हाय, Shilpas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर आता कैरीचा सीझन आहे, आंब्याचा सीझन आहे, तर aam panna तर ट्राय करायला हवाच ना. त्यासाठी मी इथे दोन कैरी कापून घेतलेली आहे. त्याची वरची पहिली साल काढले आणि मग त्याला छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कापलेलं आहे. आता या कैरीचे तुकडे मी या कुकरच्या डब्यामध्ये टाकले. त्यामध्ये मी थोडं पाणी टाकलेलं आहे आणि त्यावरच केशरच्या काड्या देखील टाकते. पाणी किती टाकलं तर पाणी मी यामध्ये एक ग्लासच टाकलं. तर कुकरला मी दोन ते तीन शिट्ट्या दिल्यात, म्हणजे हा डब्बा ठेवून शिट्टी काढली कुकरची, मी नाही शिट्ट्या दिल्या. तर इथे आपला हे कैरी शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता खूप गाळ शिजलेली आहे. आता ही कैरी मी थोडीशी चमच्याने स्मॅश करून घेतले आणि त्याला आता मी गाळून घेत आहे. कोणी कोणी कैऱ्या झाडाच्या तोडून त्या दगडाने फोडून अशाच खाल्ल्यात किंवा हळद मीठ लावून खाल्ल्यात. आणि कोणाला कैऱ्या जास्त खायला आवडतात? आंबे आवडतात की कैऱ्या आवडतात त्या मला कमेंटमध्ये सांगा. मला तर बाबा आंबेच आवडतात. तर इथे आपलं हे कैरीचं गाळून झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवूयात आणि गॅसकडे वळूयात. गाळलेल्या कैरीचा सर्व रस मी या टोपामध्ये काढला आणि हा टोप मी गॅसवर ठेवलेला आहे. मी इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे. त्यामध्ये जेवढा आपण कैरीचा हा गर घेतलेला आहे तेवढाच गूळ यामध्ये टाकायचा आहे. त्यापेक्षा थोडा कमी टाकला तरी देखील चालेल. मी इथे तीनशे ग्रॅम एवढं आपलं हे कैरीचं गाळून घेतलेला पल्प आहे, त्यात मी तेवढाच गूळ घेतलेला आहे. हे दोन्ही मी शिजवून घेते. गूळ पूर्ण मेल्ट होईपर्यंत याला शिजवायचे. त्यातच मी थोडं मीठ देखील टाकते आणि याला मिक्स करते. एक चांगली उकळी येईपर्यंत आपण याला शिजवायचे. पाहू शकता इथे आपलं हे चांगलं शिजलेलं आहे. मी इथे गॅस बंद करते आणि यामध्ये वेलची पावडर टाकते. ते इथे मी तीन वेलच्यांची पूड करून घेतले, ती टाकले आणि थोडंसं जायफळ देखील किसून यामध्ये टाकत आहे.
आता हे आपण पूर्ण थंड करून घेणार आहोत. ह्याचा वास आहे ना गुळांबासारखा येतोय. माझी पणजी जेव्हा आम्ही मुंबईवरून गावाला जायचो ना, असाच गुळांबा बनवायची, लय भारी बनवायची. तर हे जे आपलं थंड झालेलं गुळांबाचं मिश्रण आहे ते मी या ग्लासामध्ये काढते. म्हणजेच आपलं कैरीचं पन्ह जे बनवलं आहे ते या ग्लासमध्ये काढलं आहे. त्यात मी बर्फाचे तुकडे आणि पाणी टाकलेलं आहे. थंड पाणी टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि गटागटा पिऊन टाकायचं आहे. कोल्ड्रिंकपेक्षा तर भारी आहे ना. तर तुम्हाला हे मी बनवलेलं कैरीचं पन्ह कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगा. जर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.